माझे नाव अनुज अनिल कांबळे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव एकलव्य विद्यासंकुल, यमगरवाडी, मंगरूळ. माझ्या गोष्टीचे नाव धिंड. ही गोष्ट शंकर पाटील यांची लिखित आहे. धिंड. गावामध्ये एक गलालाचं दुकान होतं. त्या दुकानामध्ये पिणारे लोक जे असायचे ते चार लोक जायचे, प्यायचे आणि आपापल्या घरात येऊन बसायचे. बाकी काय भानगड नव्हती. पण देश स्वतंत्र झाला, लोक जीवनासाठी अनेक कायदे होऊ लागले आणि महाराष्ट्रात एक कायदा झाला दारूबंदीचा. अशी दारूबंदी झाली आणि गावातील हुशार म्हातारी, 2-4 सालाची माणसं जी होती त्यांचे म्हणणं होते की दारू वाईट, दारू सोडा. लोकांनी पटायला आलं. त्यांनी म्हणले की दारू सोडता, पण दारू सोडल्यावर दारू सोडणार कोण हे प्रश्न सगळ्यांना पडला. तर मग त्यांच्यातला एक जण येतो आणि म्हणतो, शुभ दिवस काढा. दारू सोडायची म्हणजे शपथा घ्यायच्या आणि शपथा सोडून जर कोणी दारू पिणारा निघला तर त्याची आपण गाढवावर धीर काढायची हे सगळ्यांना ठरलं. मग असंच 15 ऑगस्ट एक जण त्यांच्यातला येतो, दिवस सांगतो, 15 ऑगस्ट चालतंय का? मग धरा धरा 15 ऑगस्ट धरा धरा. मग 15 ऑगस्ट आला, सकाळ सकाळ झाली, शपथा मागितल्या. आता शपथाच्या कार्यक्रमामध्ये ठरलं की आता शपथ घेऊन जर कोणी दारू पिणारा निघला तर त्याची गाढवावरनं धिंड काढायची असं ठरलं. मग 16वी तारीख, 16 ऑगस्टची तारीख आली, सकाळ झाली, दुपार टळली, तिन्ही सांज सापडलं असं कोण वाटत होतं पाटलाला. पण 16 ऑगस्टची तारीख काय उपयोगी पडली नाही, पण 17वी तारीख काय वाया गेली नाही. 17वी तारीख आली, सकाळ झाली, दुपार टळली आणि तिन्ही सांज होताना होते, दिवाबत्ती लागते ना लागते तोपर्यंत एक जण चावडीवर येऊन म्हणतो की पाटील पाटील, रावपूत घावला. रावखोत घावला म्हणल्यावर पाटलाला कळालं कशात घावला. पाटील म्हणाले, कुठं गावला, कुठं गावला? लगेच शिपाई म्हणतो की बायकोसोबत घरात धुमडी चालली या. मग पाटील राव खोतला आणायला चार शिपाई पाठवतो, गाढवाची व्यवस्था करतो. गावात एक तरुण मंडळ होतं. त्या तरुण मंडळाचे अध्यक्ष नेटक गाढव बघायला आले होते. गाढव आणले, गाढव ठेवले.
पण सगळी तयारी झाली, पण इथं राहूचाच पत्ता नव्हता. गाढवाला धिंड काढायची ही पूर्वकल्पना नव्हती. मग त्या गाढवाला ही कल्पना कळल्यावर गाढव उधाडलं. हाय त्या गर्दीतून इकडून तिकडून सुटा लागलं, पाया बिये सगळ्यांचे गुडघे फुटा लागले, डोके फुटा लागले. तसल्या गर्दीतून ती भुगाट पळा लागलं. त्याला पकडायला चार पाच शिपाई, एका शिपायाला 10 शिपाई मिळून एक जण गेला की त्याच्या मागं 15 जण पळायची. असे त्याला गाढवाला पकडलं आणि रेटा रेटा त्या गाढवाला भिंतीला रेटलं. मग सगळी तयारी झाली. लेझिमवाले आले, हलगीवाले आले. हलगीवाले लेझिमवाले म्हणले की टिक्क पोतच्या पोत गुलालाचं आणा. टिक्क पोतच्या पोत गुलालाचं आणलं. मग सगळेजण आले आणि म्हणते रावचाच पत्ता नव्हता. लगेच एका कानानं गलगा ऐकू आला, राव खत या लागलेला दिसला. हे फडजितलेला पैलवान जसा खांद्यावर मिरवत आणा नाही, तसा त्याला सैनिक शिपायांनी जबरदस्ती खांद्यावर उचलून आणलं होतं. त्याला लगेच इथं गाढवासमोर ठेवलं, गाढव उभं केलं. सगळे गाढव बिडव गुलाल, राऊचं तोंड पण गुलालानं लाल केलं आणि आपापली पण तोंड लाल करून घेतली. मग आता मजा म्हणजे पाटील म्हणाले, राऊ तुला मान्य आहे का तू दारू पिलास? राऊ म्हणतो, दारू अजिबात प्यायलेलो नाही. मग पाटील म्हणते की अरे तुझे लाल भडक डोळे सांगतात की ना मर्दा. ते म्हणताय, राव म्हणते की डोळे काय सांगतात, गप्पा ना गप्पा. अरे पाटील म्हणते तुझी उतरूच तर आम्ही गप्पाचं काय. मग राव म्हणते की पिलोच नाही तर उतरण्याचा प्रश्न कुठनं येतोय. पाटील घाबरले. त्यांच्यातलाच एक सैनिक येतो आणि म्हणतो, अरे तू घरी असं कसं काय दंगा चालू होता मग तुझ्या? कुणाच्या? लगेच म्हणतो, बायको सांगा. कोणत्या? लगेच त्याला म्हणणार, अरे मग काय दुसऱ्यांच्या बायकोसोबत दंगा करणार काय तू? मग त्याला सगळे प्रश्न विचारून झाल्यावर त्याला गाढवापाशी नेलं. त्याला गाढवावर बसवलं नाही, कसं श्री गुरुदेव दत्त असं त्याला गाढवावर बसवला आणि श्री गुरुदेव दत्त गाढवावरनं सगळेजण इकडे सरकले. मग म्हणजे म्हणजे गाढवाला न्यायचं होतं. लगेच एक शिपाई येतो आणि म्हणतो, थांबा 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 थांबा, कात्री, कात्री, कात्री. पाटील म्हणतात, कात्री? कात्रीचं काय काम आहे इथं? हे काय या गाढवाच्या या कानापासून त्या कानापर्यंत भीत बांधले, तर तुम्ही फक्त कटिंग करायचं काम करा. पाटील लगेच म्हणतात, कटिंग कटिंग करतो का? पाटलानं जे काय कटिंग करत होते ते कटिंग केलं आणि बाजूला सरकले. तिथंच एक प्राथमिक शाळेचे शिक्षक होते, त्यांनी लगेच पुकारच केला, सुरू. अशी हळूहळू धिंड सुरू झाली. मुंगीच्या पावलाने धिंड हळूहळू चालू लागली. गावात आता चौक झाले, महात्मा गांधी चौक, आलं कोण्या गांधी चौक. अशा एका चौकात धिंड गेली आणि म्हणाले, एक शिपाई मागून येतो आणि म्हणतो, थांबा थांबा थांबा, इथं आम्हाला हार घालायचा आहे. हार बघून पाटलाला काहीच कळना. अहो, हार म्हणजे शेवंती गुलाब असली फुलं नव्हती, एक एक इरसाळ फुल रोवलं होतं. फुल म्हणजे दुसऱ्यांच्या घरनं फाटकी तुटकी आणलेली हे जोड, पायतान, बूट, सँडल, चप्पल असलं बघून पाटील म्हणाले, मला तर घालणं होत नाही. मग पाटलापेक्षा जास्त मोठा माणूस सरपंचा, सवय हो जिथं तिथं पुढे व्हायचे. सरपंचला हार दिला. हार एकदम विचार न करता, सरपंच असल्यामुळं त्यांनी लगेच विचार न करता हार टाकला. पुन्हा रावला कळलं, हार टाकला ना. रावनं हात पुढे केला, गुच्छ गुच्छ काय नाही, पुढे पुढे बघू पुढच्या बाजूला असं म्हणले आणि धिंड चालू झाली. हळूहळू धिंड चालू झाली. अहो, ह्याच्या अंगात अशी लय भरली, लय भरली, एकदम फुलटॉस. अहो, पुढे हलगी प्रत्यक्षात वाजत असताना ह्यानं आपल्या पदरच्या तोलची हलगी चालू केली. ए ढांगी टिकी टाकी टिकी टाकी टिकी ढांगी टिकी. अहो, पोर माणसं ते हलगीचा ताल ऐकायचं सोडून ह्याच्या भोवतीनं गोळा झाली. हलग्यावाल्यांनी आपल्या हलग्या कमराला बांधल्या आणि ह्याच्या बाजूला उभा झाली. अशी हळूहळू करत धिंड पेट्यात आली. दिवस संपत आला, 12 वाजत आल्या रात्रीच्या. सरपंच पाटील म्हणाले सरपंचला, एका ऐकूनही येणारच्या जागेला म्हणाले, सरपंच, आता खूप वेळ झालेली आहे, 12 वाजत आलेले आहेत रात्रीच्या, माणसं उपाशी आहेत. रावला ऐकू जाते. राव म्हणतोय, उपाशी असले म्हणजे काय उपकार केले का? लगेच सरपंच म्हणते, पूर्ण वेळ करायची. पुन्हा धिंड चालू होते, हळूहळू मुंगीच्या पावलानं धिंड पुढे येते आणि एका जागी थांबते. सगळ्यांनी झोपा लागल्या होत्या, भूक लागली होती. एक एक चार पाच जण तर फुटून गेले. राव म्हणाला, सरपंच पाटील म्हणा लागले, सरपंच, इथं मारुतीचं मंदिर आले, विसर्जन करून टाकू. ऐकलं रावनं आणि म्हणलं, विसर्जन, विसर्जनची बातच विसरा, विसर्जन आता करायचं नाही. विसर्जन म्हणजे आता आणखीन मारवाडा मागवाडा राहिला, आम्हाला मुळीच अन्याय खपाचा नाही. ही गोष्ट ऐकून सरपंचला, राजनीतीची गोष्ट आहे, शब्द ऐकून सरपंचच म्हणाले, कितीही वेळ होऊ द्या पण धिंड पूर्ण करायचीच. धिंड 2 वाजल्या, सगळेजण 4 5 6 7 जण इकडून फुटू लागली, इकडं बायका ती दुसऱ्या एका गली चौकात गेली आणि तिथं म्हणले, तिथं थांबवा थांबवा, एक शिपाई म्हणतो थांबवा थांबवा. इथं राव म्हणते हार घालायचा आहे काय? हार नाही, सुवासन्या ओवाळणार आहेत त्या. सुवासन्या किती आहे त्या? राव म्हणते, डोळे झाकलेले उघडत म्हणते, किती आहे त्या? ती शिपाई म्हणते की एकाला पाच पाच आहे त्या, काळजी करू नका. मग राव म्हणतंय, आसन सोडू का? नका, तुम्ही आसन सोडू नका, तुमच्या तुमच्या जागेवर बसा, तुम्हाला वळून जाते. मग सुवासनी येतात, गाढवाच्या मागोटून येतात, पाणी बिणी टाकतात, हळद कुंकू लावतात, पण राहूला हे भेवत नाही. म्हणतो राव म्हणतो, अरे तुम्हाला माझ्या आणि गाढवाच्या पायातला फरक कळत नाही का? मग सुवासन्या जायला लागल्या, तोपर्यंत राहूच्या तोंडात एक लावणीचा मुखडाच आला. हौस मला मोठी तुझ्या ग, तुझ्या ग, तुझ्या ग, तुझ्या ग, तुझ्या ग. लोक ऐकणारे अस्वस्थ झाले हो. ह्याचं आपलं तुझ्या ग, तुझ्या ग, तुझ्या ग. एक मुलगा तर असला अस्वस्थ झाला, पळत पळत त्याच्याकडे गेला आणि म्हणाला, आता बास झालं ग, पुढची वळ म्हणा. लगेच राहू त्याच्यावर खवळला आणि म्हणतो, तुला काय ही शाळेतली कविता वाटली का काय? लावण्या ऐकतो भाड्या, सांग तुझा बाप कुठे आहे? त्याला सांगतोच कसं असतंय ते. हा, मग मुलगा म्हणतोय, पुढे हलगी वाजवाले. ए वाजवा वाजवा. ए ढांगी टिकी टाकी टिकी टाकी टिकी टाकी टिकी ढांगी टिकी. ह्याची हलगी चालू झाली. हळूहळू धिंड पुढे गेली, मारवाड्यात पोचली. 3 वाजल्या, 3:30 वाजल्या, 4:30 वाजता धिंड मारवाड्यातनं बाहेर पडली. पुन्हा 4:30 वाजता मांगवाड्यात धिंड गेली. तिथं माणसं चालता चालता झोपू लागली आणि झुकता झुकता चालू लागली. काहीच कळेना. सगळेजण अख्खं गाव गोळा झालं, तर त्यातलं अर्ध गाव पण नव्हतं. सगळेजण जायला लागले होते. आता सकाळ व्हायला लागली, राहूला दिसायला लागलं. म्हणलं का आता गाढवावर उभा राहून म्हणतोय, तुम्ही कोण फुटायचं नाही, नसता गाढवावरनं शिव्या घालीन. मागं फिरा, मागं फिरा म्हणले सगळे. पिलेला माणूस का शिव्या न घातल्याशिवाय राहतंय का? माणसं लगेच बाहेर मागं फिरली आणि म्हणाले, त्याच्या बगलाला हात, त्याच्या खांद्याला हात लावून लावून म्हणाले, आम्ही हाव का? आम्ही गेलो नाही, आम्ही हाव. रावला लगेच कळालं. मग राव चालायला लागले. धिंड 4, 4:30 वाजता धिंड मांगवाड्यातनं कशी बशी बाहेर पडली. दिवस उगवला आणि धिंड संपन्न झाली. पुढचा दिवस, उद्याचा दिवस लोकांसाठी असतो कामाधामासाठी, पण ह्यांचा दिवस होता सकाळी झोपण्यासाठी. सगळं गाव झोपलेलं होतं, तोपर्यंत लगेच राव डबल एकदा फुल टॉस होऊन आलता आणि सगळे सैनिक पण, शिपाई पण चावडीवर होते. चावडीवर एकच शिपाई होता, बाकीचे सगळे झोपले होते, त्यांनी कामात होते म्हणून एकच शिपाई, त्याला हातात इस्तू घेतलेला पण कळलं नाही. एक साप डुला पण आहे तसा डुलत डुलत आला राव आणि म्हणाला, हे सगळेजण झोपला काय? उठा उठा. म्हणल्या म्हणल्या कोणच उठलं नाही. मग शिपाईला लगेच कळलं. शिपाई म्हणला, उठा उठा, आलाय बघा राव खोत. राव खोत ऐकताच सगळेजण उठले. आता एक माणूस तर डोक्याला हात लावूनच बसलं आणि म्हणलं, काढतंय का काय आज पण धिंड? काढतंय धिंड. कुठाय सरपंच, कुठाय पाटील, कुठाय गाढव? अहो, एवढं म्हणून ती थांबला नाही. त्यानं आपल्या पदरच्या तोडची हलगी सुरू केली. ए डांगी टिकी टाकी टिकी टाकी टिकी टाकी टिकी. धन्यवाद.